श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा श्रावण महिन्यामध्ये अजा एकादशी आणि गुरुवार हे एकत्र आलेले आहेत. तसेच या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग आणि सिद्धियोग तर असे दोन शुभयोग सुद्धा जुळून आलेले आहेत. आपल्याला या अजा एकादशीच्या दिवशी पिंपळ वृक्षाला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपले शनिदोष असतील, आपल्याला पितृदोषाचा त्रास असेल किंवा ग्रहदोष असतील तर ते नष्ट होतील. शास्त्रामधील काही माहितीच्या आधारे अजा एकादशीचे व्रत करणे हे अत्यंत शुभ आणि पुण्यदायी मानले आहे. तसं तर प्रत्येकच एकादशीला विशेष असे महत्त्व आहे, कारण एकादशीचा जो दिवस आहे तर ही तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि हे जे व्रत आहे तर ते दशमीपासूनच सुरू केले जाते. म्हणजे या व्रताचे जे काही नियम आहेत तर ते एकादशीच्या आदल्या दिवशीपासूनच पाळले जातात. या दिवशी बरेच जण काय करतात तर व्रत करतात, उपवास करतात, फलाहार जो आहे तर तो या दिवशी घेतला जातो. तर काही जण निर्जळीसुद्धा हे जे उपवास आहेत तर ते करत असतात. अजा एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो, तसेच पुण्यप्राप्ती होते अशी सुद्धा मान्यता आहे. आणि हे व्रत केल्याने जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळते, तसेच जप, दान आणि यज्ञ केल्याचे फळ सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. तसेच अजा एकादशीच्या व्रतामुळे पिशाच्च योनीतून सुद्धा मुक्ती मिळते आणि श्रावण महिन्यामध्ये हे जे व्रत आहे तर ते येत असल्यामुळे या एकादशीला खूप महत्त्व आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला असा हा दिवस समर्पित आहे. आपल्याला भगवान विष्णूंचे आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सुद्धा पिंपळाच्या झाडाला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आता ही वस्तू कोणती असणार आहे हेच आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, आर्थिक समस्या कमी व्हाव्यात, तसेच आपल्याला जर पितृदोषाचा त्रास असेल तर आपल्या घराची प्रगती होत नाही, घरामध्ये विवाह जे आहेत तर ते होण्यासाठी उशीर होतो, त्यामुळे पितृदोष आपला कमी व्हावा आणि आपला जर शनिदोष असेल तर शनीची साडेसाती संपावी, शनिदोष कमी व्हावा, तर यासाठी तुम्ही ही वस्तू जी आहे तर ती एकादशीच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे. पिंपळाच्या झाडाला पण ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. पिंपळ वृक्ष जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ आणि पूजनीय मानलेला आहे. आपण जर काही ठराविक दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर आपले जे पितर आहेत म्हणजे आपले जे पूर्वज आहेत तर यांचे सुद्धा आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्याला प्राप्त होतात आणि पितृदोषाच्या त्रासापासून आपली मुक्तता होत असते. तसेच शनीचा त्रास कमी होण्यासाठी सुद्धा पिंपळाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती केली जाते. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा पिंपळाचं जे झाड आहे तर ते खूप शुभ मानले जाते.
हा एक सर्वोत्कृष्ट वृक्ष आहे. ज्या पद्धतीने आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये बेलाच्या झाडाला शुभ मानतो, तसेच उंबराचं झाड असेल, आवळ्याचं झाड असेल, शमीचं झाड असेल, त्याचप्रमाणे पिंपळाचं जे झाड आहे तर तो सुद्धा संपत्ती आणि समृद्धी देणारा वृक्ष मानला जातो. अगदी बघा, बुद्धांपासून अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखालीच ज्ञान जे आहे तर ते प्राप्त केलेले आहे. पिंपळ वृक्ष जो आहे तर यामध्ये श्रीहरी विष्णू, तसेच फांद्यामध्ये नारायण, पानामध्ये देवहरी आणि फळामध्ये सर्व देवतांचा वास आहे. तर पिंपळाचं जे झाड आहे तर ते भगवान विष्णूंचं एक रूप मानलं जातं. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर या झाडाची पूजा करून एक जी वस्तू आहे तर ती या झाडाला अर्पण करायची आहे. पिंपळाचं झाड जे आहे तर ते विष्णूंचे रूप आहे आणि ज्या ठिकाणी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मीसुद्धा असते. त्यामुळे आपण पिंपळाची पूजा केल्याने आपल्याला विष्णू आणि लक्ष्मी दोघांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तसेच सर्व देवदेवतांचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळणार आहेत आणि आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होणार आहे. पिंपळाच्या झाडाला आपण जर प्रदक्षिणा घातल्या तर आपली जी काही पापे आहेत तर ती नष्ट होतात. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सुद्धा पिंपळाची पूजा करणे हे सर्वोत्तम मानले जाय जाते. आता बघा, रोज जर पिंपळाच्या झाडाची आपण पूजा केली तर पितृदोषापासून आपली नक्कीच सुटका होते. तसेच पिंपळावरती नेहमी शनीची छाया असते, त्यामुळे शनिदोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होत असतात. आता कोणती वस्तू अर्पण करायची, कधी करायची, तर संध्याकाळी साडेसहा ते साडेसात हा जो प्रदोष काळ आहे तर या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मी जी आहे तर ती पृथ्वीवरती फिरत असते. आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. तसेच एक कणकेचा आपल्याला चौमुखी दिवा तयार करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला चार वाती ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. तुमच्याकडे जर आता मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेलच तर मग काय करायचं, तुम्ही रेग्युलरचं तेल घाला आणि त्यामध्ये चार ते पाच दाणे काळे तीळ किंवा मोहरी जी आहे तर ती टाकू शकता. आणि आपण जे तांब्याभर गोड पाणी घेतलेलं आहे म्हणजे साखर घातलेलं, तर आपल्याला हे पाणी घेऊन आणि दिवा घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. त्या ठिकाणी थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. दिव्याची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला तांब्याभर पाणी जे आहे तर ते पिंपळाला गोलाकार प्रदक्षिणा घालत आपल्याला हे पाणी पिंपळाला अर्पण करायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये तांब्या घ्यायचा आणि आपल्याला गोलाकार प्रदक्षिणा घालत त्याचबरोबर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणत हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून अर्पण करायची आहे. आता ही जी वस्तू आहे तर ही वस्तू कोणती असणार आहे तर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ हे अर्पण करायचे आहेत किंवा काळे तीळ नसतील तर चिमूटभर काळे उडीद जे आहेत तर ते आपल्याला या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहेत. आणि हे अर्पण केल्यानंतर त्या पिंपळाच्या झाडाचं जे खोड आहे तर त्याला हात लावायचा आहे. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. आपली जी समस्या आहे तर ती सांगायची आहे. जसं की माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये स्थिर व्हावं म्हणजे घरातील पैशाच्या अडचणी संपाव्यात किंवा आपला पितृदोष कमी व्हावा किंवा शनीची साडेसाती जी आहे तर त्याचा त्रास कमी व्हावा. तर अशी जी समस्या आहे तर ती सांगून हात जोडून आपल्याला ती समस्या कमी व्हावी, नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला घरी परत यायचं आहे. जेव्हा आपण घरी परत येतो तर त्यावेळेला आपल्याला मागे वळून बघायचं नाही. दिवा जो आहे तर तो तसाच पिंपळ वृक्षाखाली आपल्याला राहू द्यायचा आहे.